नमस्कार, आपण बघत आहोत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा.
न्यू इरा इंग्लिश स्कूल शाळेचा निकाल शंभर टक्के. जिंतूर येथील न्यू ईरा इंग्लिश स्कूलचा केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ दिल्ली सीबीएसई बोर्ड या मंडळाचा इयत्ता दहावीचा निकाल नुकताच जाहीर झाला असून जिंतूर शहरातील अग्रगण्य शाळा न्यू इरा इंग्लिश स्कूलचा शंभर टक्के निकाल लागला असून शाळेने सतत शंभर टक्के निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. यात प्रथम क्रमांकाने कुमारी खुशी राजेश सातपुते व अमितेश तावडे या विद्यार्थ्यांनी संयुक्त प्रथम क्रमांक पटकावत शहाण्णव पॉईंट वीस टक्के गुण घेऊन जिंतूर नाही तर परभणी जिल्ह्यात शाळेचं नाव उज्ज्वल केलं आहे. द्वितीय क्रमांक सौरव साखरे, तृतीय क्रमांक आशिष दीनानाथ पाटील यांनी पटकावलाय. या यशाबद्दल शाळेच्या अध्यक्षा कृपा दी चौधरी, सचिव D G Chaudhari, principal Sanjay Kamble, vice principal Dattarao Suryavanshi, ज्येष्ठ शिक्षक व्ही खारुद्दीन सय्यद, रमेश खुडे, विठ्ठल डोंबे, अश्विनी माने तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, जिंतूर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.